नमस्कार, मी मुकेश दत्तात्रय देवदास, मंद्रुपचा एक नागरिक नाही तर युवक समजा, तर बेरोजगार. मंद्रुप एम I D C व्हायला पाहिजे. गेल्या वेळेस आपल्याकडे काही चुका झाल्या, ते आपण सगळ्यांनी मान्य करून सर्व पक्ष, सत्ताधारी, विरोधी पक्ष सगळे एकत्र या. आपली एम I D सीसाठी काय तर, गावासाठी काय तर आपण आजपर्यंत काय केलं ना, आता तर करा. संधी आल्या चालून, दु- पहिल्यांदा आल्या, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा संधी येत नसते. तरी आपण राजकारण येतं तर जरा एम I D सीबद्दल तर बोलू नये आणि एम I D सीनं व्हायला पाहिजे. तुमची स्वतःची इच्छा असली तर गेल्या वेळेस एम I D C रद्द झालीच नसते. तुमच्या राजकीय फायद्यासाठी तुम्ही मंद्रुपला मंद्रुपचं वाटोळ करू नका. एम I D C करा, एम I D C व्हायला पाहिजे. युवकांना रोजगार होत आहे. माझं बी कपड्या दुकान होतं, मी बंद केलं दुकान, धंदा नाही आम्हाला. याचा विचार करा, एम I D सीला सपोर्ट करा. एम I D C होऊ दे, जेवढ्या क्षेत्रात होईल तेवढ्या क्षेत्रात करू दे. कोण शेतकरी शेत जमीन देत असेल तर त्याची शेत घ्या, नाहीतर देत नसेल तर सोडून बाकीच ठिकाण तर एम I D C होऊ दे. खरं एम I D C होणं गरजेचं आहे आणि मंद्रुप तालुका होणंही गरजेचं आहे. आपली आपल्या गावात चाळीस गावचे लोक येतात, याचा तो उद्योगधंदा वाढवा. तुमच्या मनात काहीच नाही. मेन मंद्रुपला बसस्टँडसुद्धा नाही आहे. निम्म्याच्या वर गावातले लोक पुण्याला कामाला जातात, स्थानिक लोक. व पंचवीस हजार लोकसंख्या, तीस हजार लोकसंख्या उपयोग नाही. मतदान किती? आठ हजार मतदान आहे तुमचं आपल्या गावचं. त्यातले निम्म्याच्या वर लोक पुण्याला जातात कामाला. हे लाजीरवाणी गोष्ट आहे. इथनं तर आता तर सुधरा. एम I D C करा, एम I D C होऊ दे. आपलं एम I D सीला पाठिंबा आहे. वाटलं तर आंदोलन करायला बी आम्ही तयार आहे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.